नमस्कार, आज आपण अगदी कोणीही सहज बनवू शकेल इतकी सोपी, खुसखुशीत, मऊसूत, अगदी तोंडात टाकताच विरघळणारी तीळ शेंगदाणा वडी बनवूया. वडी बनविताना गुळाचा पाक परफेक्ट जमणे फार महत्त्वाचे आहे. त्यासाठी गुळाचा पाक कसा तयार करायचा, पाक परफेक्ट झाला की नाही हे कसे ओळखायचे हे या व्हिडिओमध्ये व्यवस्थित सांगितले आहे. त्यासाठी ही recipe शेवटपर्यंत पहा. इथे सुरुवातीला साहित्य मोजमाप पाहूया. सुरुवातीला एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे हे वजनी दीडशे ग्रॅम आहेत. यानंतर या इथे एक वाटी गावरान तीळ घेतले आहेत. तीळ हे वजनी दीडशे ग्रॅम घेतले आहेत. तुम्ही इथे पॉलिश तीळ वापरले तरीही चालेल, पण गावरान तिळाने चिक्की छान बनते. यानंतर इथे दोन वाट्या गूळ घेतले. गूळ हा वजनी दोनशे ऐंशी ग्रॅम घेतला आहे. गूळ हा मी इथे साधा पिवळा गूळ घेतला आहे. गूळ हा घरात अवेलेबल होता तोच घेतला आहे. आणि शेवटी इथे दोन स्पून साजूक तूप घेतले आहे. तूप हे माझे घरात काढलेलेच होते, तेच मी इथे वापरत आहे. यानंतर इथे मी पाव वाटी पाणी घेतले आहे. पाणी चमच्याने मोजले तर सहा चमचे सहा टीस्पून चमचे पाणी होते. यानंतर इथे मी सुंठ पावडर घेतली आहे. सोबत साखर घालून बारीक वाटलेली वेलची पावडरही घेतली आहे. चला आता साहित्य भाजून घेऊयात. इथे एक वाटी तीळ कढईत टाकलेत. तिळाला चटचट आवाज आला की गॅस हा बंद करायचा आहे. तीळ सतत हलवत राहायचे, कारण की तीळ हे नाजूक असतात, पटकन करपतात, त्यामुळे त्यांना कढईत सतत हलवत राहायचे. मी इथे मंद आचेवर तीळ भाजायला घेतलेत. साधारण आठ ते दहा मिनिटे लागली तीळ संपूर्णपणे भाजायला. आता तीळ भाजले, चटचट उडायला लागलेत कढईमध्ये. आता हे तीळ पसरट ताटलीत काढून संपूर्णपणे गार करून घेऊयात. चला तीळ भाजून झाले. आता शेंगदाणेही भाजून घेऊयात. पण इथे शेंगदाणे थोड्या वेगळ्या प्रकारे भाजून घेऊयात. मी कढईत वापरलेले मीठ घेतले आहे. आता मिठात शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे मिठात भाजल्यामुळे आतपर्यंत ते भाजतात, त्यामुळे चिक्की चविष्ट बनते. शेंगदाणे डायरेक्ट कढईत भाजले तर की ते वरवर भाजतात, आतून भाजत नाहीत. शेंगदाण्याची साल निघायला लागली की शेंगदाणे भाजलेत असे समजावे. साधारण नऊ मिनिटभर लागले शेंगदाणे भाजायला. आता गॅस बंद करून घेऊयात आणि शेंगदाणे एका पसरट ताटात काढून थंड करून घेऊयात.
गार केलेले तीळ अशा मिक्सर भांड्यात काढून घेतले. यातील थोडे तीळ शिल्लक ठेवले, हे नंतर वडी गार्निश करताना वापरायचे आहेत. तर पहा, मिक्सर चालू बंद करूनच हे तीळ बारीक केलेत, कारण की तीळ डायरेक्ट मिक्सरमध्ये फिरवले तर त्यातील तेल बाहेर पडते, मग अशी चिक्की खायला व्यवस्थित लागत नाही. मस्तच परफेक्ट. अशा खोलगट भांड्यात बारीक केलेले तीळ काढून घेऊयात. आता शेंगदाणेही ऑन ऑफ मोडवर मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. शेंगदाणे जास्त जाडसरही ठेवू नका, तशी चिक्की छान लागत नाही. हे पहा, शेंगदाणे छान असे बारीक झालेत. मस्तच. बनवलेला शेंगदाण्याचा कूट तिळाच्या कुटामध्ये घालून घेऊयात. आता हे सर्व छान असे मिक्स करून घेऊयात. तीळ आणि शेंगदाणे एकत्रच मिक्स करून घेऊयात. या इथे पसरट प्लेट घेतली आहे, याला तूप लावून ग्रीस करून घेऊयात. पसरट कढईमध्ये गूळ काढून घेऊयात. दोन वाट्या गूळ हा आहे. सहा ते सात चमचे पाणी टाकूया, म्हणजेच पाव कप पाणी मी इथे वापरले आहे. पाण्यामुळेच गूळ व्यवस्थित वितळतो. असे उलातण्याने फिरवत गूळ हा मंद आचेवर वितळायचा आहे. इथे गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाही, नाहीतर गूळ बुडाला करपतो. हे पहा, आठ मिनिटात गूळ पूर्णपणे वितळला आहे. गुळाचा लिक्विड तयार झाले आहे. संपूर्ण गूळ वितळल्यावर गूळ आणखीन शिजवायचा आहे. इथे पाकाला फेस यायला सुरुवात झाली आहे. आता पाक हा एकतारी होईस तोपर्यंत शिजवायचा आहे. मी पाक उलातण्याने सतत फिरवत आहे. पाकावर संपूर्णपणे फेस आलाय. साधारण सुरुवातीपासून बारा मिनिटे झालेत, पाक अजून तयार झालेला नाही. आता पाक हाताने चेक करते. हे पहा, इथे पाक व्हायला सुरुवात झाली आहे. बघा, तुम्ही व्हिडिओत पाहू शकता, एक तारी पाक तयार झालेला आहे. आता पुन्हा पाक पाण्यात सोडूया. तर पहा, इथे पाकाची मौसूद गोळी तयार झाली आहे.
पाक आता तयार झालेला आहे. अशीच अशीच पाकाची पाक असाच आपल्याला हवा आहे. उलथण्याने सतत पाक फिरवत राहायचे. सुरुवातीपासून आतापर्यंत चौदा मिनिटे झालीत पाक बनायला. चला एक एक जिन्नस पाण्यामध्ये सोडून घेऊयात. एक एक जिन्नस पाकात सोडूयात. आता पाकात घालूया सुंठ पावडर, नंतर वेलची पावडर आणि शेवटी आपले तीळ शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊयात. इथे गॅस हा अजून मंद आचेवरच चालूच ठेवला आहे. उलथण्याने सर्व जिन्नस फटाफट पाकात मिक्स करायचे आहे. पाक पुढे शिजला तर आपली चिक्की मऊसूत न होता कडक होईल, त्यामुळे सगळा कूट पाकात पटापट हलवून घ्यायचा आहे. शेवटी यात दोन चमचे साजूक तूप वापरायचे आहे. साजूक तुपामुळे वडी अगदी खुसखुशीत व टेस्टी बनते. आता पुन्हा तुपात सगळे मिश्रण नीट हलवून घ्यायचे आहे. कुटाची चांगली मालिश करून घ्यायची आहे. वडीचे हे मिश्रण आता एका प्लेटमध्ये थापून घेऊयात. आता अशी तुपाने ग्रीस केलेली प्लेट घ्यायची आहे. त्यावर थोडे तीळ पसरवायचे आहेत. आता आपले जे तीळ शेंगदाण्याचे कढईतील मिश्रण आहे ना, ते या तूप लावलेल्या प्लेटवर पसरून घेऊयात. आता अशी तूप लावलेली वाटी घ्यायची. याच वाटीने हे मिश्रण प्लेन करून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, वडीचे मिश्रण गरम असतानाच थापून घ्यायचे. वरतून थोडेसे पिस्ताचे काप गार्निश करायचे. पिस्ता खोबऱ्याचे काप पसरून वडी गार्निश करून घेऊयात. मस्तच, परफेक्ट. वडी थोडी गरम आहे, तोच कापून घ्यायची आहे. वडी गरम आहे, हिला कट्स मारून घेऊयात. तर पहा वडी किती सुंदर दिसतीये. आता वडीला संपूर्णपणे थंड करून घेऊयात. चला आता वड्या प्लेटमधून बाहेर काढून घेऊयात. वड्या पूर्णपणे थंड झाल्या आहेत. सुरीने कट करून वडी बाहेर काढूयात. वाव, मस्तच. वडी पहा किती सुंदर झालीये. अलगद अगदी सहज ती ताटातून बाहेर निघाली आहे.
आता काय करूया, सगळ्याच वड्या ताटातून बाहेर काढूयात. वडी काय खुसखुशीत निघाली आहे पहा. एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवणार आहे, आतून कशी झाली आहे ते तुम्ही पहा. वाव, मस्त खुसखुशीत वडी तयार झाली आहे. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटते. वडीला टेक्स्चर मस्त आले आहे, खायलाही जबरदस्त लागतीये. पाहिलं ना मंडळी, वडी किती खुसखुशीत आणि टेस्टी झाली आहे. आतूनही अजिबात चिवट झाली नाही, चिकट झालेली नाही. कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.